sindhudurg जिल्ह्यात राष्ट्रीय काँग्रेसकडून कुठल्या मतदारसंघात जागा लढवावी या विषयावर चाचपणी सुरू आहे. sawantwadi विधानसभा मतदारसंघात काँग्रेसमध्ये एकी नसल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला विजय मिळवण्याच्या उद्दिष्टाने हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाण्याची शक्यता आहे. sindhudurगात शिल्लक राहिलेल्या देवगड, kankavli, vaibhavwadi या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रीय काँग्रेसचा उमेदवार निवडणूक रिंगणात न उतरल्यास राष्ट्रीय काँग्रेसच्या पदाधिकारी अन कार्यकर्त्यांनी आपला गाशा गुंडाळलेला बरा अशी चर्चा काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते अन राजकीय पटलावर सुरू आहे. एकूणच या सविस्तर विषयाबाबत राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याशी एक्सक्लुझिव्ह सविस्तर संवाद साधलाय kokanshahiचे मुख्य संपादक साईनाथ गावकर यांनी. पाहूयात.
विधानसभा निवडणुकांचं बिगुल तर अवघ्या काही दिवसातच वाजणार आहे. महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष ठरलेला अर्थात राष्ट्रीय काँग्रेसचं कोकणातील स्थान नेमकं काय असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या सोबतीने आहेत स्वतः राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले. नाना, खरं तर या चर्चेमध्ये स्वागत करतोय. थेट कोकणातनं आपली ही एक्सक्लुझिव्ह मुलाखत करण्यासाठी मुंबईमध्ये आलो. मला खरं तर जाणून घ्यायचं आहे फक्त कोकण पट्ट्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस आपलं नाव कशा पद्धतीनं अधोरेखित करेल या विधानसभा निवडणुकीत, त्याचं काही नियोजन झालंय का?
मी सर्वात प्रथम kokanshahi news चॅनलला मी मनापासून शुभेच्छा देतो की गेले तीन वर्षापासून या चॅनलची सुरुवात झाली आणि कोकणातल्या सर्वसामान्यांचे प्रश्न आणि कोकणाच्या विकासासाठी सातत्यानं लढा उभा करणारं हा चौथा स्तंभातला लोक kokanshahi यांनी चांगलं काम केलेलं आहे. लाखो लोकांपर्यंत लाखो लोकांच्या भूमिका घेऊन लढणारा हे चॅनल, त्याला मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मनापासून सुरुवातीला शुभेच्छा देतो. आपण जे काही प्रश्न उपस्थित या ठिकाणी केलेत, कोकणामध्ये मी मान्य करतो की अलीकडच्या काळामध्ये काँग्रेस हा त्या भागातला सगळ्यात कमजोर पक्ष आहे अशा पद्धतीचं चर्चा आणि ती वास्तविकता पण. पण एक काळ असा होता की याच कोकणामध्ये सगळ्यात जास्त आमदार खासदार निर्माण करणारं हा भाग होता आणि मधला हा काळ पक सोडला तर या काळामध्ये काँग्रेस त्या ठिकाणी वीक झाली अशा पद्धतीचे चित्र आहे. पण मी हे सांगत याच्यासाठी सांगतो की कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसला मानणारा वर्ग आहे. मी मधल्या काळामध्ये आमच्या वार्षिक यात्रा आमच्या देवीची जी होते इथली आपल्या आंगेवाडी आंगेवाडीची, त्या यात्रेला मी आलो. आल्यानंतर दर्शन केलं, तिथल्या लोकांना भेटलो, तिथल्या कार्यकर्त्यांना भेटलो आणि मग ग्रामपंचायतचे सरपंच आणि तिथल्या सदस्यांना मला भेटायचं होतं. त्यांनी आग्रह केला म्हणून मी त्यांच्याकडे गेलो, तर ते सांगितलं की आम्ही काँग्रेसचेच आहोत. म्हणजे जिथं कोकणामध्ये काँग्रेस नाही असं म्हणणारे त्या ठिकाणी आमची कोकणामध्ये त्या ठिकाणी मला जेव्हा काँग्रेसचे सरपंच, काँग्रेसचे सदस्य मोठ्या संख्येत तिथं पाहिले, तर मी तुम्हाला तेच सांगतो की आज अंग आंगेवाडी असेल की अनेक भागामध्ये, मी मधल्या काळात बारसूच्या आंदोलनात गेलो होतो, त्यावेळेस अनेक गावात गेलो, तिथं काँग्रेसला म्हणणारा मोठा वर्ग आम्हाला पाहायला मिळाला. काही लिडरशिपचा प्रश्न निर्माण झाला त्या भागात. पण आत्ता मी मुद्दामून कोकणातले, मग sindhudurg असेल, रत्नागिरी असेल, पालघर असेल, ठाणे असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये आत्ता आम्ही संघटनात्मक मजबूत होण्याचं काम सुरू केलेलं आहे. आत्ताच ग्रॅज्युएट मतदारसंघाची निवडणूक लढली, ठीक आहे, त्याच्यात काही आमच्या चुका झाल्या, त्या चुका दुरुस्त करून आता येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी आपली सुरुवात करेल आणि पुढच्या येणाऱ्या काही काळातच, मी वर्षोने नाही, काही काळातच कोकण हे काँग्रेसचं कोकण म्हणून ओळखल्या जाईल अशा पद्धतीचं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे आणि ते आपल्याला येत्या काळात जनतेच्या, कोकणातल्या जनतेच्या आशीर्वादाने पाहायला मिळेल.
नाना, खरं तर विधानसभेच्या निवडणुका लवकरच जाहीर होतील. माझा महत्त्वाचा प्रश्न आपल्याला असा आहे, आपण त्या ठिकाणी जागा काही काँग्रेसला भेटतील नाही भेटतील हा चर्चेचा विषय आहे, तो नंतर आपण पुढे या मुलाखतीच्या निमित्तानं देखील चर्चा करू. कुठल्या प्रमुख मुद्द्यांवरती महाविकास आघाडीमध्ये असलेला राष्ट्रीय काँग्रेस पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलं चित्र पाहायला भेटेल? कोकणातले कुठले प्रमुख प्रश्न आपण उचलणार आहात?
बघा, आत्ता तर महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की सगळ्यात जास्त आत्महत्या ह्या शेतकऱ्यांच्या आहेत. देशामध्ये सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त बेरोजगारी कुठल्या महाराष्ट्र राज्यात आहे तर महाराष्ट्रामध्ये आहे. महागाईचा कळस राज्य सरकारच्या कर्ज धोरणामुळे जवळपास दहा लाख कोटीचं कर्ज महाराष्ट्र राज्याच्या सरकारने केलं, केंद्राच्या सरकारचं वेगळं कर्ज, असं पाहिलं आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात महागाई वाढत आहे. महागाईमध्ये अनेक लोक परेशान आहेत आणि म्हणून ही मूळ प्रश्न महागाई, गरिबांचे प्रश्न, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आम्ही महाविकास आघाडी म्हणून पुढं जाऊ. कोकण हा नैसर्गिक संपदेनं व्यापलेला भाग आहे. कोकणातला माणूसही हा निसर्गावर प्रेम करणारा आहे.
त्या ठिकाणी कोकणाला उद्ध्वस्त करण्याचं प्लॅनिंग राज्याच्या आणि केंद्राच्या सरकारच्या माध्यमातून केला जातो आहे, असे चित्र आता अनेकदा पाहायला मिळालेलं आहे. लोकांचा विरोध असताना त्या ठिकाणी कोकणाचा निसर्ग संपवण्यासाठी काही प्रकल्प आणले जातात आणि लोकांमध्ये त्याच्यात मोठा संघर्ष होताना आपण पाहिलेला आहे. आम्ही मधल्या काळातही सांगितलं की आमची माझी स्वतःची भूमिका आहे की मी ज्यावेळेस सार्वजनिक उपक्रम समितीचा विधिमंडळ कमिटीचा अध्यक्ष या नात्यानं महाराष्ट्रातले जेवढे काही सार्वजनिक उपक्रम आहेत त्याच्यामध्ये कोकण विकास महामंडळसुद्धा आहे. त्याचा जेव्हा मी अहवाल आणि त्याचा या सगळ्या गोष्टी पाहत होतो तर कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये समजा इंटरनॅशनल एअरपोर्ट आम्ही तयार केलं. तारकर्ली एक कोकणातला एक मोठा भाग आहे ज्याच्यामध्ये आपल्याला इतकं शुद्ध आणि स्वच्छ पाणी आहे की जो इतका सुंदर किनारपट्टा, समुद्राचा किनारपट्टा आपल्यासोबत आहे की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटनाच्या व्यवस्था त्या ठिकाणी करता येईल. जागतिक पातळीवरून आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोव्याला पण नव्हे तर चांगल्या चांगल्या पर्यटनातल्या राज्याला मागं पाडणारं कोकण ठरू शकतो आणि मोठा रोजगार त्या ठिकाणी आपण उभा करू शकतो, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. पण मग कोकणातला आमचा हापूस आंबा असो, काजू असो, या सगळ्या ज्या शेतीच्या भागा आहेत त्यालाही आपण इंटरनॅशनल लेवलवर घेऊन जाऊन त्याला आमच्या त्या भागातल्या शेतकऱ्याला जास्त शेतीच्या मालाला भाव देऊ शकतो, शेतीवर आधारित उद्योग त्या भागात उभं करू शकतो आणि पर्यावरणाचे रक्षण करू शकतो, अशी परिस्थिती त्या भागात आहे. दळणवळणाच्या सोयी त्या ठिकाणी अपुऱ्या आहेत मोठ्या प्रमाणात. आता आपण पाहिला की मुंबई ते गोवा जाणारा रस्ता तो अनेक वर्षापासून तयार होत आहे. अनेक सरकार आलेत, अनेक गेलेत, त्या रस्त्याने कितीतरी लोक मरण पावलेत, कितीतरी लोक अपंग झाली, पण तो रस्ता बनत नाही. म्हणजे भ्रष्टाचाराचं कोकणातलं सगळ्यात मोठं अगर कुठलं आपल्याला उदाहरण द्यायचं असेल तर मुंबई ते गोवा जाणारा रस्ता हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचाराचं केंद्रबिंदू निर्माण झालेला एक चित्र आपल्याला एका याच्यावरून, कारण की भात तपासत असताना एक शीत तपासलं जातं, त्याच्यातला हे एक शीत आपण तपासलं तर जे काही आताचे सत्ताधीश आहेत, जे काही विकासाच्या गप्पा मारतात, त्याचं एकच उदाहरण आपण याच्यावरून देऊ शकतो की मार कोकणामध्ये भ्रष्टाचाराच्या परिसीमा किती वर गेलेल्या आहेत. त्यामुळे कोकण हे भ्रष्टाचारी व्यवस्थेतून कसं मुक्त करता येईल, कोकणाला पर्य पर्यावरणाला साबूत ठेवून पर्यटनाच्या व्यवस्था कशा उभ्या करता येईल, तिथल्या शेतीच्या मालाला कसा भाव देता येईल, तिथल्या लोकांना हाताला काम कसं देता येईल, या पद्धतीचं एक प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. त्याचं ब्ल्यूप्रिंट आमच्याजवळ तयार आहे. आणि जे काही आत्ता आमचा कोकणी माणूस जेव्हा मुंबईत येतो तो चाकरमानी होतो. मला मला हा चाकरमानी ठेवायचा नाही, मला माझ्या कोकणातल्या माणसाला मालक म्हणून ठेवायचं आहे, हे स्वप्न आमचं आहे आणि त्या दृष्टिकोनातलं पाऊल आम्ही उचलतो आहे. त्यामुळे कोकणाच्या बाबतची भूमिका आमची स्पष्ट आहे आणि कोकण उद्याचा महाराष्ट्रातला सगळ्यात आर्थिक मजबूत असलेला भाग निर्माण करण्याचं आमचं स्वप्न आहे. ते कोकणाच्या जनतेच्या आशीर्वादाने आम्ही करू अशा पद्धतीचा विश्वास मी कोकणाच्या जनतेला देतो आहे.
मला खरं तर मागील पंच्याहत्तर वर्ष झाली भारत स्वतंत्र होऊन आंबा, नारळ, काजू, पर्यटन, मासेमारी हे कोकणाला जन्मजात भेटलंय. पण पंच्याहत्तर वर्षात ह्या क्षेत्रांचा विकासच होऊ झाला नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात स्थलांतर मुंबई शहराच्या ठिकाणी झालं. आपण ज्या आता अपेक्षा व्यक्त केल्या आणि अर्थातच ब्ल्यू प्रिंट जी मांडताय या ब्ल्यू ब्ल्यू प्रिंटला आमच्याकडनं देखील शुभेच्छा आहेत. थोडंसं राजकारणाकडे येतो. sawantwadi विधानसभा मतदारसंघ आणि देवगड विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी महायुतीमध्ये कलगीतुरा रंगलेलं चित्र पाहायला भेटतंय. याचा फायदा कुठेतरी महाविकास आघाडीला होईल असं तुम्हाला वाटतंय का?
महायुतीमध्ये तर आत्ता सध्या महाभारत आहे आणि तो राहणारच आहे, तो न संपणार आहे. त्याच्यामुळे आम्ही कोणाच्या आपसातल्या भांडणाने फायदा घ्यायचा आमचा आमची ती मानसिकता नाही. आम्ही इंग्रजाला हाकलणारी लोकं आहोत, ज्यांनी दीडशे वर्ष या देशावर राज्य केलं लोकांना आपसात भांडवून, त्या वृत्तीचे नाही. आम्ही काँग्रेसचे लोक आहोत. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर कोकणात निवडणूक लढू आणि ज्या जागा आम्हाला मिळतील त्या जागावर आम्ही विजय प्राप्त करू, ही भूमिका आमची आहे. त्यामुळे महायुतीमधला हा जो महाभारत आहे आता त्यांना खाऊनच घेणार आहे, कारण की ते भ्रष्टाचाराचे सगळे शिलेदार जे आहेत, कोकणाला संपवणारे जे शिलेदार आहेत तेच आता सत्तेत आहेत. त्याला कोकणातल्याच जनतेने सत्तेतून बाहेर काढायचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे काँग्रेसला कोकणामध्ये चांगली संधी आहे कोकणातल्या जनतेच्या आशीर्वादाने.
मला खरं तर sawantwadi मधनं देखील राष्ट्रीय काँग्रेसला जागा भेटावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. जास्त करून देवगड विधानसभा मतदारसंघातनं देवगड विधानसभा मतदारसंघाला ही जागा भेटावी असा तिकडचे पदाधिकारी कार्यकर्त्यांचा देखील आग्रह आहे. आमदार नितेश राणेंच्या विरोधातील ही खरं तर जागा आहे. मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, एकूणच या जागांबाबत काही नियोजन राष्ट्रीय काँग्रेसनं केलेलं आहे का, काही विचाराधीन आहे का?
रत्नागिरी जिल्ह्यातले असोत, sindhudurg जिल्ह्यातले असोत की रायगड किंवा ठाणे जिल्ह्यात असो किंवा पालघर असो, या सगळ्या जिल्ह्यातल्या प्रत्येक जागेची चाचपणी आम्ही करतो आहे. आम्ही कार्यकर्त्यांना आणि तिथल्या नेत्यांना आमच्या सूचना अशा आहेत की एकजुटीनं आपण पुढं जा, लोकांपुढे जा. संघटनात्मक जे काही सूचना आम्ही तुम्हाला दिलेल्या आहेत त्या त्याच्यामध्ये तुम्ही पूर्णत्वास जा. ज्या ठिकाणी संघटनात्मक आणि कार्यकर्त्यांमध्ये नेत्यांचा एकोपा आहे त्या विधानसभा आम्ही मागणार आणि आम्हाला विश्वास आहे की महाविकास आघाडीमध्ये आम्हाला त्या जागा, कारण की मेरिटच्या आधारावर जेव्हा चर्चा करू त्या जागा आम्ही कशा निवडून आणू शकतो, कारण की जे का प्रेझेंटेशन द्यायचा विचार आला की ती जागा तुम्ही कसं जिंकणार, तर आम्ही त्यांना सांगू की हे आमच्याजवळ पॉझिटिव्ह आहे, या आधारावर आम्ही ही जागा जिंकू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेस कोकणामधला एक मोठा बदलाव आपल्याला पाहायला मिळेल. काँग्रेसच्या आपल्याला जागा त्या ठिकाणी येताना आपण पाहणार आहात. देवगड असेल, तुम्ही sawantwadi सांगितलेलं असेल, kankavli असेल, अशा अनेक जागा sindhudurg जिल्ह्यामध्ये आहेत. त्या सगळ्या जागेची चाचपणी आम्ही करतो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या विधानसभेबद्दलची नजर आम्ही ठेवून आहोत आणि त्या पद्धतीचं काँग्रेस पक्षाचं काम सुरू आहे.
शेवटचे एक दोन तीन प्रश्न आहेत नाना ह्याच विषयाशी अनुसरून. खरं तर kokanshahiनं देखील एकूणच याबाबत थोडासा आढावा घेतला, सर्वे केलेला आणि त्यावेळी काही गोष्टी समोर आल्यात की देवगडमध्ये एकूणच त्या विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचा हात आणि भाजपाचं कमळ ही दोन चिन्ह जनमानसामध्ये गेलेले आहेत, कारण की ती निवडणुकीच्या रिंगणात होती. अमृतराव राणे असतील, त्यानंतर नितेश राणे देखील दोन हजार चौदामध्ये हे विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात होते. एकूणच तिकडच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणून म्हणणं आहे की इकडच्या जनतेला कमळ माहिती आहे आणि काँग्रेसचा हात माहिती आहे, म्हणून ही जागा भेटावी. नाना पटोले अर्थात प्रदेशाध्यक्ष म्हणून आपली नेमकी याबाबत काय भूमिका असणार?
दोन गोष्टी आहेत. मला उद्या sawantwadiमध्ये मी संघटनात्मक मजबूत असेल आणि तिथं कार्यकर्त्यामध्ये एकोपा असेल तर मी sawantwadi मागेल, देवगडमध्ये जी परिस्थिती असेल तर मी ती जागा मागेल. त्याला कसं आहे, अखरी आम्ही जिंकण्यासाठी जागा मागणार, आम्हाला मागायची म्हणून जागा मागणार. त्यामुळे आमच्या सगळ्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सूचना आहे आणि तुमच्या kokanshahiच्या माध्यमातून त्यांना कळावं म्हणून आता आमच्याजवळ काही दिवस जे बाकी आहेत या दिवसामध्ये त्या पद्धतीची व्यूहरचना त्या भागातल्या काँग्रेसच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी करावी आणि आपल्या आपल्या जागा कशा सुरक्षित करता येईल जिंकण्यासाठी लढण्यासाठी या पद्धतीचा सगळ्यांनी प्रयत्न करावा. कारण की जागा वाटपाला जेव्हा आम्ही बसू तर या सगळ्या गोष्टीचा रिपोर्ट त्या ठिकाणी करू. कारण की काँग्रेसची भूमिका कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्राचा स्वाभिमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान विकून जे गुजरातला सगळ्या गोष्टी देण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो प्रयत्न आम्हाला हाकलून लावायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा बाणा हा कायम महाराष्ट्राच्या माध्यमातून देशात नव्हे तर जगात दिसत राहावा हा प्रयत्न आमचा आहे. पण आज राज्यातलं जे सरकार आहे हे महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पाठवत आहे, महाराष्ट्रातलं पाणी गुजरातमध्ये, महाराष्ट्राला कंगाल करण्याचं काम यांनी केलं, कर्जबाजारी करण्याचं काम केलं, महाराष्ट्राला बर्बाद करण्याचं काम केलं. महाराष्ट्राचा स्वाभिमान हा कायम राहिला पाहिजे. महाराष्ट्राचं शाहू फुले आंबेडकर विचाराची जी जडणघडण आहे तिला संपवण्याचं काम एकनाथ शिंदे आणि भाजप प्रणित सरकार करते आहे, ती ती थांबवण्याचं काम काँग्रेसच्या वतीनं आम्ही करणार आहोत. आणि त्याच्यामुळे मेरिटच्या आधारावर येणाऱ्या काळामध्ये सीटचं डिस्ट्रीब्युशन पण होईल आणि आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्याच्यात यशस्वी होऊ.
अगदी शेवटचा प्रश्न आहे नाना, खरं तर थेट कोकणातनं आपली मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी मुंबईमध्ये आलो. सिंधुदुर्गातील आपल्या काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना आपल्या तोंडून काहीतरी ऐकण्याची इच्छा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सिंधुदुर्गात एक तरी जागा काँग्रेस आपल्याकडे घेणार आहे का, की महाविकास आघाडीतील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सर्व वाटून टाकणार आहे, असा प्रश्न कार्यकर्त्यांचा आहे. तुम्ही नेमकं काय सांगाल, त्यांना काय संदेश द्याल?
मी मगाशी दिलेलं आहे तरी पुन्हा रिपीट करतो की आम्ही जे काही आता सूचना नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना कोकणातल्या मग सिंधुदुर्गपासून तर सगळीकडे ज्या दिलेल्या आहेत त्याप्रमाणे त्या ठिकाणी संघटनात्मक बांधणी, बूथपासून सगळे जे संघटनाच्या सूचना दिल्या ते केले पाहिजे. सगळ्या कार्यकर्त्यांनी एकोपाने त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, वातावरण निर्मिती केली पाहिजे, जिंकण्याचा आलेख त्या ठिकाणी निर्माण केला पाहिजे. ज्या ठिकाणी या पद्धतीची व्यवस्था त्या त्या भागातल्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी केली तर ती जागा आम्ही घेणार आहोत. त्यामुळे मी मगाशीच सांगितलं की sawantwadi असेल, देवगड असेल, तुमचं kankavli असेल, अशा या ज्या जागा आहेत या सगळ्या जागेवर आमची नजर आहे. नजर आम्ही ल दुर्लक्ष केलेलं असं नाही. जिथून आम्हाला प्रॉपर रिपोर्ट येईल ती जागा आम्ही घेऊ, पण ते जिंकायसाठी लढू. त्यामुळे जागा तर घेणारच, पण कुठली जागा घ्यायची, ती कशी घ्यायची, ती जिंकण्यासाठी कशी घेतली जाईल, त्यासाठी आमचा हा प्रयत्न राहणार आहे.
एकूणच कोकणात राष्ट्रीय काँग्रेसचं महत्त्व कशा पद्धतीनं अधोरेखित होतं आहे हे चित्र मात्र विधानसभा निवडणुकीच्या जागा जाहीर झाल्यानंतरच स्पष्ट होईल. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, Mumbai.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.